साम्राज्य पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव शिवारात असलेल्या पुष्पक ऑर्केस्ट्रा बारवर मोठी कारवाई करत तब्बल सत्तर जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय मिळालेल्या माहितीनुसार सदर ऑर्केस्ट्रा तोकडे कपडे परिधान करून डीजेच्या तालावर अश्लील नृत्य सुरू असल्याची माहिती मिळाली त्या अनुषंगाने विशेष पथकास कारवाईचे आदेश देण्यात आले विशेष पथकाने मंद्रुक पोलीस ठाणे हद्दीतील कंदलगाव येथील पुष्पक ऑर्केस्ट्रा बारवर छापा टाकला असता बारा बार बाला या अश्लील हावभाव नृत्य करताना तसेच पंचावन्न ग्राहक नृत्यांगणांवर नोटा सदृश कुपन उधळताना व अश्लील हावभाव करताना आढळून आले या प्रकरणी ऑर्केस्ट्रा बारचा चालक भारत राजाराम तांबे राहणार शिवाजीनगर बाळे व मालक रोहित पांडुरंग चव्हाण राणा सोलापूर यांच्यासह हो। एकोणसत्तर जणांविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर प्रकरणात महाराष्ट्र हॉटेल उपगृह व मद्यपान कक्षमधील मधील नृत्य व अश्लील नृत्यावर प्रतिबंध अधिनियम दोन हजार सोळा चे कलम तीन आठ एक दोन चार तसेच भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे शहाण्णव तीन पाच अन्वय गुन्हा दाखल करण्यात आला आहे कारवाई दरम्यान छप्पन्न लाख एक हजार आठशे नव्वद रुपयांचे डीजे साहित्य ऑर्केस्ट्रा बारवरील साहित्य वाहने मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत ही कामगिरी अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सणगल्ले सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल विराजदार पोलीस हेड कॉन्स्टेबल गोरे पोलीस कॉन्स्टेबल जाधव पोलीस कॉन्स्टेबल गणेश पाटील महिला पोलीस कॉन्स्टेबल धनश्री हुर् राऊत तसेच मंद्रुक पोलीस ठाण्याचे अधिकारी व अमलदार यांच्या सहभागातून यशस्वीरित्या पार पडली